बातमी Sandipan Bhumre यांच्या संदर्भात. खासदार संदीपान भुमरे हे Manoj Jarange यांच्या भेटीला गेले होते. जरांगेंच्या आरोपानंतर भुमरेंनी ही भेट घेतलेली आहे. खासदार संदीपान भुमरे यांनी Manoj Jarange यांची भेट घेतलेली आहे. Manoj Jarange यांनी जे आरोप केले होते त्या आरोपानंतर भुमरेंनी भेट घेतली आहे.
म्हणजे असं काही नाही की आजच आलो म्हणून, याच्या आधी मी उपोषणाला बसले नव्हते त्यावेळेस मी भेटत होतो, आज मी भेटायला आलो, नेहमी भेटतो मनोजदादाला. त्याच्यामुळं असं काही विशेष काही असं ह्याने पण मनोजदादाने जे काही आपल्याला वक्तव्य केले किंवा मराठा समाजाविषयी जे काही गॅजेटच्या बाबतीत सांगितलं त्या बाबतीत समिती काम करते आणि स्वतः शंभूराजेंना काल बाईट दिलेली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर निर्णय घेतोय, उद्या मुख्यमंत्री येणार आहे, मुख्यमंत्र्यांच्या कानावर आम्ही टाकणार आहे आणि लवकर समाजाला कसा न्याय मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
आयुष्य गेलं, काय करता नाही आलं. दुसऱ्यांचा बद्दल गैरसमज पसरण्याऐवजी काय काही करता येत नाही त्यांना. माझं फक्त त्याच अनुसरून म्हणणं होतं की समाजाशी दगाफटका होऊ नये आणि होणार नाही असं मामा आताही बोलले आणि त्यांनी आता बाकीच्या बांधवांना सुद्धा सांगितलं तो होणार नाही आणि आमची तेवढीच इच्छा आहे, बस. काय इच्छा नाही की माझ्या समाजाशी दगाफटका नको. एक वर्षापासून गोरगरीब समाज लढतोय, तुम्ही गोरगरिबीतून आलेली सगळे, त्यांचं कल्याण व्हावं.